सो आपण जी सिरीज बघतोय उन्हाळ्याची सुट्टी बनवा टेस्टी, त्यामध्ये आज आपण बनवतोय paneer tikka bites. बनवायला अगदी सोपे, फक्त 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि त्यासाठी आपल्याला स्क्यूज लागणार नाहीयेत किंवा पनीरचं जे फ्रायर मिळतं तसं काही लागणार नाहीये. सो सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे घेतलं 3 चमचे दही. दही फार आंबट नकोय, छान असं थंड आणि घट्ट दही हवं. त्यामध्ये घातली 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा बॅडगी मिरचीचं तिखट. त्यासोबतच आपण त्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा हळद तिखट मिठाच्या चमच्याने, अर्धा चमचा तिखट. तिखट थोडंसं जास्त घालू शकता जर थोडंसं चटपटीत आवडत असेल. यामध्ये आणखीन आपण घालूयात मीठ चवीनुसार. बनवायला अतिशय सोपा आहे हा paneer tikka, घरी होतो. मुलांना तर खूप आवडतं, पनीरचं काहीतरी पाहिजेच असतं त्यांना. त्यामध्ये आपण घातली अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये घालायची आहे थोडीशी साखर. दह्याचा आंबटपणा वगैरे जो असतो तो बॅलन्स व्हायला आणि छान अशी चव यायला. ऑप्शनल नाही घातली तरी चालेल. त्यासोबतच त्यामध्ये आपण घालतोय 1 चमचा गरम मसाला. आपण कोणताही पनीरचा मसाला वगैरे इथे वापरला नाहीये, पण तरी पण paneer tikka अगदी छान चवदार होतो. सो परत एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. हा paneer tikka बनवायला एकतर सोपा आहेच आहे, पण त्यासोबत विकतचा जो आपल्याला मिळतो तो बऱ्याचदा बघा ना असं खाल्लं जात नाही त्यातलं paneer वगैरे जास्त. पण हे जे स्मॉल paneer बाईट्स आहेत ना, paneer tikka bites, मुलं अगदी आवडीने खातात आणि बनवलेले आपण समोर बनवलेलं असतं, काय काय घातलं आपल्याला माहित असतं, त्यामुळे किती खाल्लं तर टेन्शन येत नाही. त्यामध्येच आपण घातले पनीरचे क्यूब्स साधारणतः 1 वाटी आणि त्यासोबतच सिमला मिरची 2 प्रकारची मी इथे घेतली आहे, रेड आणि ग्रीन कलरची. जर सिमला मिरची रेड कलरची वगैरे नाही मिळाली तर टोमॅटो वापरायचा अशा वेळी. अगदी साधी एक छोटीशी टिप आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं छान. आपण जे हे बनवून घेतलं ते छान कोट झालं पाहिजे त्या भाज्यांना आणि पनीरला. एक 10 मिनिट झाकून ठेवूया. मोजून 10 मिनिट मी इथे झाकून ठेवलं आणि तुम्ही बघू शकता किती छान भाज्या आणि paneer त्यात कोट झालेत मस्त. जी दह्याची मसाल्यांची चव आहे ती अगदी मस्त उतरते सगळ्या भाज्यांमध्ये, पनीरमध्ये वगैरे, आणि त्यामुळे tikka अतिशय छान होतो. सो आता आपण पुढची प्रोसेस चालू करूया. आता स्क्यूज नाहीयेत आणि आपल्याकडे तसा फ्राय पॅन पण नाहीये किंवा tikka बनवण्यासाठी काहीच नाहीये. अशा वेळी काय करायचं तर चक्क आपला नेहमीचा पॅन घ्यायचा, त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. इथे तुम्ही बटर वापरू शकता, पण तुपाची जी बेस्ट चव येते ना, घी रोस्ट paneer tikka एकच नंबर. सो इथे मी घेतले 1 चमचा तूप. तूप थोडंसं मेल्ट झालं की आपण जे कोट करून घेतले आहेत सगळे दह्यामध्ये, सिमला मिरची आणि paneer, कांदा वगैरे, ते सगळं त्या तुपावर आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. आता गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवर एक 2 ते 3 मिनिट छान असं पलटून घेऊन वगैरे परतून घ्यायचं सगळं. अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान असं भाजलं पाहिजे. 2 ते 3 मिनिट लागतात फक्त यासाठी. सो आपण सगळं रेडी करून घेतलं. आता छोटीशी आपली टूथपिक जी असती ती टूथपिक घ्यायची आणि त्याला फक्त सगळं एकत्र केलं की आपला paneer tikka बाईट्स रेडी. तुम्ही आता तुमच्या मनानुसार असेंबल करू शकता, म्हणजे सिमला मिरची अधिक किंवा कलर कसा कलर चॉईस पाहिजे त्यानुसार. छान असं कलरफुल दिसलं ना की मुलं अगदी आवडीने खातात आणि हॉटेलसारखं त्यांना असा फील पाहिजे असतो, तसं दिसलं पाहिजे असतं. त्यामुळे थोडंसं छान असं त्याला असेंबल केलं, मॅनेज केलं ना की अगदी मस्त एकतर टेस्ट पण छान येते आणि खूप छान होतो पण. सो नक्की करून बघा, ही सिरीज अजिबात मिस करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like, subscribe.
Thank you.